नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आपल्या सर्वांचाच एक कॉमन प्रॉब्लेम म्हणजे केस गळती. बायकांना तर लांब, दाट, मऊ मुलायम केसांची खूप हौस असते. केसांसाठी बाजारामध्ये महागडे केमिकलयुक्त शाम्पू उपलब्ध आहेत. तात्पुरते जरी अशा शॅम्पूच्या वापराने फायदा होत असला तरी सततच्या वापरामुळे आपल्या केसांवर व पर्यायाने कालांतराने आपल्या आरोग्यावर त्याचा वाईट परिणाम होतो. केसांच्या आरोग्यासाठी काही आयुर्वेदिक औषधी जास्त परिणामकारक असतात. त्या पदार्थांपासूनच आज आपण इथे एक हर्बल शाम्पू तयार करणार आहोत. या सर्व वस्तू कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होतात व त्या स्वस्तही असतात. शाम्पू करण्यासाठी कुठल्या कुठल्या वस्तू लागणार आहेत ते पाहूयात. हा शाम्पू करण्यासाठी आपल्याला शिकेकाई, रिठा, आवळा व जवस लागणार आहेत. हा प्रत्येक पदार्थ इथे 50 ग्रॅम घेतलेला आहे. ही शिकेकाई आहे. शिकेकाई केसांच्या आरोग्यासाठी लाभदायक असते, यामुळे केसांची वाढ होते. शिकेकाईमध्ये छोट्या छोट्या आकाराच्या बिया असतात, त्या बिया आपल्याला काढून टाकायच्या नाहीत. बियांसकटच आपण हा शाम्पू बनवणार आहोत. त्यानंतर इथे आपण घेतलेला आहे 50 ग्रॅम रिठा. रिठामुळे केसांमधील धूळ निघून जाते, तसेच केस स्वच्छ व्हायला मदत होते. रिठामुळे शॅम्पूला फेसही येतो. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 50 ग्रॅम आवळा. हा सुकलेला आवळा मी घरीच बनवलेला आहे. 10 ते 12 आवळ्याचे छोटे छोटे तुकडे करून 4 ते 5 दिवस उन्हामध्ये सुकत घातलेले होते. हा आवळा पूर्णपणे सुकलेला आहे. आवळ्यामध्ये कोलॅजन नावाचे प्रोटीन असते व हे प्रोटीन केसांची वाढ होण्यासाठी मदत करते. त्यानंतर इथे 50 ग्रॅम जवस घेतलेले आहेत. जवसामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये फॅटी ॲसिड असतात व हे केसांच्या वाढीसाठी अत्यंत फायदेशीर असतात. तसेच जवसामुळे केस सिल्की होण्यासही मदत होते. आता आपल्याला रिठामध्ये ज्या बिया असतात त्या बिया बाहेर फेकून द्यायच्या आहेत. रिठा, आवळा व शिकेकाई कुटण्यासाठी इथे एक खलबत्ता घेतलेला आहे. यामध्ये या तिन्ही वस्तू घालून घेऊया. रिठा, आवळा व शिकेकाई उन्हामध्ये थोडीशी सुकवून घेतलेली आहे. हे तिन्ही पदार्थ खूप कडक असल्यामुळे असे खलबत्त्यामध्ये कुटल्यामुळे मिक्सरमधून आपण बारीक वाटून घेणार आहोत तेव्हा मिक्सरच्या भांड्याचं पान तुटणार नाही. बाजारामध्ये शिकेकाईची, आवळ्याची व रिठेची तिन्ही प्रकारच्या पावडरी मिळतात. तशा त्या रेडीमेड पावडरी तुम्ही इथे वापरू शकता. हे सर्व पदार्थ चांगले सुकले असल्यामुळे ते पटापट कुटले जात आहेत. आता हे पदार्थ ओबडधोबड कुटून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून बारीक वाटून घ्यायचे आहेत. शाम्पू करण्यासाठी गॅसवरती एक मोठ्या आकाराचं पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1 लिटर एवढं पाणी घालून घेऊया. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये शिकेकाई पावडर, रिठा पावडर व आवळा पावडर मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेली आहे ती घालून घेऊया.
व तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपल्या या शॅम्पूला असा फेस येऊ लागलेला आहे. हा फेस रिठीमुळे आलेला आहे. शॅम्पू करण्यासाठी मोठ्या आकाराचं पातेलंच वापरायचं आहे. छोट्या आकाराचं पातेलं वापरलं तर शॅम्पू पटापट उतू जाऊ शकतो. पाण्याला एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करून हा शॅम्पू आटू द्यायचा आहे. हे पाणी थोडंसं घट्टसर असं झाल्यानंतर यामध्ये वाटून घेतलेली जवसाची पावडर घालून घेऊया. जवसाची पावडर घातल्या घातल्या हे मिश्रण एकदम स्टिकी असं बनत चाललेलं आहे. जवसाची पावडर घातल्यानंतर परत हे मिश्रण 5 मिनिटांसाठी आटू द्यायचं आहे. केसांच्या आरोग्यासाठी शॅम्पू तर फायद्याचा आहेच, त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये आपण कढीपत्त्याची चटणी, जवसाची चटणी, आवळ्याचे पदार्थही खाल्ले पाहिजेत. तसेच बाहेरचे पदार्थही कमी प्रमाणामध्ये खावेत. त्याचबरोबर रक्ताभिसरणही चांगलं व्हावं यासाठी एक्सरसाइज ही गरजेची आहे. आता हे मिश्रण बरंचसं घट्टसर असं बनलेलं आहे, म्हणजेच इथे आपला शॅम्पू तयार झालेला आहे. या शॅम्पूसाठी आपल्याला जवळपास 15 मिनिटं लागलेली आहेत. हा शॅम्पू आपल्याला गाळून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे एका पातेल्यावरती पुरण वाटायची चाळण ठेवलेली आहे, त्यामधून शॅम्पू गाळून घेऊया. तुम्हाला जर हा शॅम्पू एकदम स्मूथ असा हवा असेल तर हा शॅम्पू चाळणीने चाळण्याऐवजी एखाद्या कापडाने गाळून घ्यायचा. कापडानेही गाळायचा नसेल तर रवा चाळायची जी चाळण असते त्यानेही तुम्ही हा शॅम्पू गाळून घेऊ शकता. अगदी असाच गाळला तरी विशेष फरक पडत नाही. केस सुकल्यानंतर गुंता काढत असताना यातील जे काही कण राहिलेले असतील ते निघून जातात. शॅम्पू गाळून झाल्यानंतर इथे काही चोथा राहिलेला आहे व तुम्ही इथे पाहू शकता किती छान असा आपला शॅम्पू तयार झालेला आहे. हा शॅम्पू पूर्णपणे थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद बाटलीमध्ये भरल्यानंतर 3 महिने फ्रीजमध्ये आरामात टिकतो. अशा प्रकारचा शॅम्पू करायचा नसेल तर दुसरी एक पद्धत आहे, तर त्यामध्ये ह्या चारही प्रकारच्या पावडर एकत्र मिक्स करून केस धुवायच्या दिवशी सकाळी अर्धा ग्लास पाण्यामध्ये या पावडरमधील 2 चमचे पावडर घेऊन 5 मिनिट हे पाणी उकळू द्यायचं व पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर केसांना लावायचं, म्हणजेच या पाण्याने केस धुवायचे. तर हा शॅम्पू कसा लावायचा, तर एका मगामध्ये अर्धा मग पाणी घालून घ्यायचं आहे. केस धुतानाही नेहमी कोमट पाण्याचा वापर करावा. आता यामध्ये शॅम्पूतील 1.5 पळी शॅम्पू यामध्ये घालून घेऊया व शॅम्पू चांगला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. 5 मिनिट तरी हा शॅम्पू केसांवरती तसाच ठेवायचा आहे व 5 मिनिटांनंतर कोमट पाण्याने स्वच्छ केस धुवून घ्यायचे आहेत.
5 मिनिटांनंतर लगेचच तुम्हाला अंदाज येईल की केस किती मऊ मुलायम असे झालेले आहेत. हा शॅम्पू वापरल्यानंतर माझा स्वतःचा असा अनुभव आहे की या शॅम्पूच्या वापरामुळे केस गळती कमी प्रमाणामध्ये झालेली आहे, तसेच केस अगदी मऊ मुलायम असे होतात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारचा शॅम्पू नक्की करून बघा व हा शॅम्पू वापरल्यानंतर काय फरक पडला ते कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.